नागपुरातील बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोलमवाडा येथील शिल्पा सोसायटीमध्ये सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय क्रिकेट सट्टा अड्ड्यांवर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी मोठी कारवाई करत छापा टाकला. या छाप्यात पोलिसांनी नेपाळी नागरिकांसह सहा सट्टेबाजांना अटक केली असून लाखोंचा ऐवज जप्त केला आहे. या गोरखधंद्यात आंतरराष्ट्रीय कनेक्शन असल्याचा संशय व्यक्त केला जात असून पोलिसांनी या प्रकरणात ऑनलाईन सट्टेबाजी प्लॅटफॉर्मच्या I D धारकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. सट्ट्याच्या जाळ्यात अडकलेले गुन्हेगार कोण आणि हा रॅकेट किती मोठा आहे हे समजून घेऊया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
बेलतरोडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या सोमलवाडा येथील शिल्पा सोसायटीत क्रिकेटवर सट्टेबाजी सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या उपायुक्त राहुल माकणीकर यांना मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट चारचे निरीक्षक कमलाकर गड्डिम्मे आणि त्यांच्या टीमने सोमवारी सायंकाळी धडक कारवाई केली आहे. आरोपी दिनेश लोकचंद वर्धाणी याने काही दिवसांपूर्वी घर भाड्याने घेतले होते. घरमालकाला सांगितले की त्याचा मुलगा नागपुरात अभियांत्रिकी शिक्षण घेत आहे आणि तो आणि त्याचे मित्र अभ्यासासाठी राहणार आहेत. त्यामुळे घरमालकाने कोणताही संशय घेतला नाही. मात्र हे सहा जण सतत लॅपटॉपवर काम करत असल्याने ते अभ्यास करत असल्याचा समज आला. पण प्रत्यक्षात हा अभ्यास नव्हता, तर क्रिकेट सट्ट्याचा डाव मांडला जात होता. गुन्हे शाखेच्या पोलिसांनी कारवाई करत नेपाळी नागरिकांसह सहा जणांना अटक केली असून आरोपींची नावे बेचाळ वर्षीय दिनेश लोकचंद वर्धाणी, सव्वीस वर्षीय जयशंकर नंदकिशोर सिंग, चोवीस वर्षीय सन्नी अनिलकुमार जसवानी, एकवीस वर्षीय विशाल कन्हैयालाल बनवारी, एकोणतीस वर्षीय तनुला अमृतलाल गुरवानी तर बत्तीस वर्षीय गिरिराज पित्त बहादूर खन्ना नेपाळ अशी आहेत. हे आरोपी शिबोवर नावाच्या ऑनलाईन ॲप्सवरनं चॅम्पियन ट्रॉफीमधील क्रिकेट सामन्यावर सट्ट्याचा खायवाडी करत होते. या माध्यमातून हजारो लोकांना सट्ट्याच्या जाळ्यात ओढले जात होते. या छाप्यात पोलिसांनी पस्तीस मोबाईल, चार लॅपटॉप तसेच सात लाख साठ हजार रुपयांचे साहित्य जप्त केले आहेत. तसेच शोभी ऑनलाईनच्या I D धारकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. प्रश्न हा उठतोय की नागपुरात आंतरराष्ट्रीय क्रिकेट सट्टा सुरू असताना पोलिसांना इतका उशीर का लागला? सट्टेबाजीसाठी वापरले जाणारे ऑनलाईन प्लॅटफॉर्म्स कोण चालवतात आणि त्यांच्या विरोधात कठोर कारवाई कधी होणार? आरोपींमध्ये नेपाळी नागरिक सापडल्याने यात आंतरराष्ट्रीय रॅकेटचा हात असल्याचा संशय, त्याचा तपास कसा होणार? ऑनलाईन सट्टेबाजी वाढत असताना सरकार आणि सायबर पोलीस यावर काय नियंत्रण ठेवणार? क्रिकेट सट्टा हा केवळ नागपूरपुरता मर्यादित आहे का, की संपूर्ण महाराष्ट्रात मोठं नेटवर्क आहे?
युनिट चार आमचं जे क्राईम ब्रँचचं पथक आहे नागपूर पोलीसचं, त्यांना माहिती मिळाली होती की जो मनीष नगर एरिया आहे बेलतरोडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत, त्या ठिकाणी एका ठिकाणी क्रिकेट बेटिंगचं काम चालू आहे आणि काही बाहेरून लोक आलेले आहेत. त्या मिळालेल्या माहितीनुसार आमचे युनिट चारच्या पथकानं त्या ठिकाणी छापा टाकला आणि त्या छाप्यामध्ये सात लोक मिळून आलेले आहेत.
मेजॉरिटी ही जे लोक आहेत हे मध्य प्रदेश बालाघाट या ठिकाणचे मूळचे रहिवासी असल्याचं दिसून आलेलं आहे आणि त्या ठिकाणी चॅम्पियन ट्रॉफी जी क्रिकेट मॅच सध्या सुरू होती त्यामध्ये बेटिंग करताना मिळून आलेले आहेत. त्यामुळे सात लोकांना ताब्यात घेतलेलं आहे. जवळजवळ त्या कारवाईमध्ये एकोणतीस मोबाईल आणि पाच लॅपटॉप असे वापरून ते वेगवेगळे बेटिंगचं काम करत असल्याचं आढळून आलेलं आहे. जवळजवळ साडेतेरा लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे आणि पुढील कारवाईसाठी बेलतरोडी पोलीस स्टेशन येथे देण्यात आलेला आहे. माननीय पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल सरांच्या सूचनेप्रमाणे हे बेटिंगचे जे व्यवसाय करतात त्यांच्यावर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि त्यांच्यावर कारवाई करत आहोत.
नागपुरात क्रिकेट सट्ट्याचा मोठा अड्डा फोडण्यात आला असून यात नेपाळी नागरिकांचा समावेश असल्याचे हे आंतरराष्ट्रीय स्वरूपाचं प्रकरण आहे. पोलिसांचा तपास महत्त्वाचा ठरणार आहे, पण मोठा प्रश्न आहे, केवळ हे एक प्रकरण आहे की महाराष्ट्रभर क्रिकेट सट्ट्याचं मोठं जाळं पसरलं आहे? याचा तपास आणि पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.